विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस. नमस्कार सर, माझे नाव मयूर रेखा मनोहर खडके. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वस्तापूर, केंद्र गौलखेडा बाजार, तालुका चिखलदरा, जिल्हा अमरावती येथील इयत्ता सातवी वर्गाचा विद्यार्थी आहे.
नमस्कार सर, माझे नाव अंश प्रियंका अनिल बेलसरे. नमस्कार सर, मी छाया रुक्मिणी संतोष येवले. नमस्कार सर, मी दर्पण गणेश झामरकर.
नमस्कार सर, मी खुशी अर्चना विकास सोनवणे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वस्तापूर, केंद्र गौरखेडा बाजार, पंचायत समिती चिखलदरा, जिल्हा अमरावती येथील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श्री सुधीर सावरकर सर व मार्गदर्शक शिक्षक श्री Pankaj Warhekar सर आहेत. सर, आपल्या घरासमोर रोज कचरा उचलण्यासाठी कचऱ्याची गाडी येते. आपण म्हणतो कचरेवाला आला, खरं तर तो कचरेवाला नाही, साफसफाई करणारा आहे. कचरा करनेवाला आपण आहोत, कारण आपण कचरा केला तर आपलीच जबाबदारी आहे की आपणच कचऱ्याची सफाई करावी. सर, मी बाजाराला शहरात गेले तेव्हा मला कचऱ्याचा मोठा ढीग दिसला, ज्याचा घाण वास सर्व दूर पसरत होता. तेव्हा माझ्या लक्षात आले की कचऱ्याची समस्या फार भयंकर आहे. प्रत्येक घरातील बकेट बकेट कचरा जमा होतो व कचऱ्याचे साम्राज्य तयार झालेले दिसले. या भयंकर समस्येच्या सोल्युशनसाठी मी विचार केला आहे की हा कचरा आपण आपल्या घरीच कंपोस्ट करू शकलो तर. म्हणून मी सर हे मॉडेल तयार केले आहे, ज्याचे नाव आहे होम कंपोस्टिंग मशीन. सर, हे माझे मॉडेल प्रत्येक घर, गाव व शहरातील समस्येचा हल आहे. निसर्गाचे रक्षण करणारे व लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणारे सर हे माझे मॉडेल आहे. Small change but big impact. Sir, he home composting machine आहे. याची काम करण्याची पद्धत अगदी सोपी आहे.
सर, जेव्हा आपण कंपोस्टिंग सुरू करतो तेव्हा यात आपल्याला पहिले बायोटेक्चर म्हणजेच माती व पानांचा कचरा टाकायचा असतो.
माती माती टाक, माती टाक बेटा, माती टाक ना.
माती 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 टाक माती. दर्पण डाल, दर्पण डाल माती.
टाक.
झटक तो
बरोबर ना. यानंतर वला कचरा टाका.
यानंतर घरातला ओला कचरा टाकायचा आणि झाकण बंद करून पुढे व मागे
आराम.
पुढे व मागे चार पाच पाच वेळा फिरवायचं.
इथं पकडून ठेव. फिरव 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 फिरव. आता मागं.
असे दररोज नियमितपणे केल्याने तीस ते पस्तीस दिवसात हा कचरा पूर्णपणे कंपोस्ट होईल. जेव्हा हा कचरा पूर्णपणे कंपोस्ट होईल तेव्हा यातलं सत्तर टक्के काढून तीस टक्के यातच बायोटेक्चर म्हणून ठेवायचा असतो. आता या मशीनीत काय टाकायचं व काय नाही हे बघू. या मशीनीत किचन वेस्ट, शिळे खडखटे अन्न, चपात्या, ब्रेडचे तुकडे, फळभाज्यांच्या साली व देठ हे टाकायचे, पण यात सुका कचरा, मटण हाडे टाकायचे नाही. या या मशीनच्या षटकोनी आकारामुळे आतील कचरा पूर्णपणे मिसळेल व बाजूला लावलेल्या जाळीतून कचरा कंपोस्ट होण्याकरिता पुरेसे ऑक्सिजन मिळेल. या मशीनीला आपण घरात सावलीत कुठेही ठेवू शकतो, पण उन्हात ठेवायचं नाही. उन्हामुळे यात यातला कचरा वाढेल व कंपोस्ट होणार नाही. या मशीनाचा वापर करून आपण घरीच कंपोस्ट खत तयार करून घरच्या कुंड्यांमध्ये, पर परसबागेत, बागेत किंवा शेतात वापरू शकतो व निसर्गाचे संरक्षण करू शकतो. धन thank you.